तुम्ही तुम्ही तर लग्नाला जाणार होता ना?
हो, काय झालं पण ऑफिसची कामं लवकर संपली आणि म्हटलं मग घरी जाऊन फ्रेश होऊनच मग लग्नाला जावं. सावकाश. घरची मंडळी कधी गेली लग्नाला?
सकाळी.
मी तुला काही मदत करू का?
नको नको, वहिनीच्या काही शिव्या खायच्या आहेत काय?
त्यात
दादा, बाबा, दादा, दादा, बाबा, बाबा, दादा, बाबा, दादा, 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 आमच्या आमच्या बॉसला ना गुंडांनी मारलाय गॅरेज मध्ये. काय? हो, खरं सांगतो दादा, मी मस्करी नाही करत. मी तुझ्या हातापाया पडतो, तू चल ना. माझ्या बॉसला गुंडांनी मारलाय, तू चल ना, प्लीज प्लीज दादा, चल ना.
उदय, उदय,
उदय बाळ, उदय, उदय.
डॉक्टर, घाबरण्याचं काही कारण नाही. डोक्यावरती फटका बसल्यामुळे तो बेहोशीत आहे. उद्या तो अगदी ताजा तवाना होईल. पाहिजे तर आताही तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता.
परमेश्वराचीच कृपा. अहो, आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला शेवंताकडनं समजलं आणि आम्हाला धक्काच बसला. हो, बरं झालं त्यावेळेला अरुण लवकर घरी आला म्हणून.
चला डॉक्टर, या.
उदय बाळ, उदय, उदय.
मामी, मी पाहते यांच्याकडं, तुम्ही जरा स्वस्त झोप घ्या.
बर, जमेल ना तुला?
हो.
उदय गप झोपून राहा. उदय तुम्हाला उठायचं नाहीये.
इतके दिवस मला सोडून तू
नाही उदय, मी शेवंत आहे. उदय, मी निशी नाही, मी शेवंत आहे.
बस
हा बरं नाहीये ना, नको असं नाही करायचं.
बस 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 नाही,
नाही, गप झोपून राहायचं. हा हा मी बसते, पण गप झोपून राहायचं. हा हं, अ, डोळे झाका बघू.
माझ्यावर रागावलीस? सांग ना,
नाही नाही, उठू नका, उठू नका मामी, नका उठू.
रागावलीस मला? मला सांग.
उदय, उदय, मी मी शेवंत आहे, निशी नाहीये, मी शेवंत आहे.
कसं वाटतंय आता?
या या मेजर साहेब या.
नमस्कार.
बरं झालं तुम्ही आलात. इनफॅक्ट तुम्ही यावेत म्हणूनच मी फोन केला होता.
Thank you.
बाबांनी मला फोन करून सांगितलं. सावकाश, हळू.
आई
आता कशी आहे तब्येत?
बरी आहे. तुला बघितलं आणि सगळ्या वेदना नाहीशा झाल्या.
Happy birthday.
तुझ्या लक्षात होता माझा वाढदिवस?
आपला माणूस म्हटलं की त्याच्या सगळ्या गोष्टी राहतात लक्षात.
बघा
मग आपल्या माणसासाठी काही प्रेझेंट वगैरे आणलं की नाही?
तुम्हीच ओळखा पाहू.
डॅडी,
आम्ही कसं ओळखणार?
निशी उदयसाठी बावला घेऊन आली आहे. Congratulation Suryakantrao.
Thank you, thank you very much.
तुम्ही आणि मी आजोबा होणार.
हो.
आणि केतन, तुला पण खेळायला एक भाऊ येणार आहे.
हा.
पण आहे कुठे तो?
तो तुझ्या निशी काकेनी लपवून ठेवलाय. मग काय सुनबाई, आम्हाला नातू देणार का नात देणार काय?
नाही, हा नातूच व्हायला पाहिजे, कारण या घराण्यात मुलांची परंपरा आहे. मी आणि सुमननं मुलांना जन्म दिला.
आई, अगं नातू काय मुलगा काय मुलगी काय, दोन्ही एकच नाही का?
तुमचा तुमचा हा मुला मुलीचा गोंधळ बंद करा बघू आधी. मी एक पारितोषिक जाहीर करणार आहे. जो कोणी मला पहिल्यांदा नात देईल त्याला दहा दिवसाची सिमला टूर माझ्यातर्फे. वा वा वा.
काय सुमन, या स्पर्धेत आपण भाग घेता काय?
काय वहिनी, काय म्हणताय दादा?
शेवंता,
ओ
तोंड गोड करायला काहीतरी घेऊन ये.
हो.
ही शेवंता
आपली नातेवाईक आहे, गावाकडे असते, घरकामाला अगदी हुशार आहे. हा, जा घेऊन ये.
अच्छा अच्छा,
आणते. हा.
उठ, औषध घे.
ऐक.
बरं वाटतं आता?
हम्म. ए निशी, बस ना. निशी, वाढदिवसाची भेट आवडली मला. किती महत्वपूर्ण घटना घडते आपल्या आयुष्यात. मी बाबा होणार. कालपर्यंत आपण आपल्या आई बाबांना आई बाबा अशा हाका मारायचो, आणि उद्या आपल्यालाच कोणीतरी आई बाबा अशा हाका मारणार. I I love you Nishi, I really love you.
म्हणूनच मला न्यायला आलं नाहीस ना?
आता मुद्दाम लाजवतेस मला?
नाही रे.
पण आता मी नाही तुला कधी जाऊ देणार माहेरी.
असं कसं चालेल? दिवाळ सणाला मी जाणारच.
नाही नाही,
आणि बाळंतपणाला?
तुला सोडलं तर तू जाशील ना?
हो.
सच्चिदानंद सच्चिदानंद सच्चिदानंद
बाई, स्वामीजी, स्वामीजी आले. अहो चला चला, चल ग.
चला चला.
हा आले. या या स्वामीजी, नमस्कार करते. हा
नमस्कार स्वामीजी.
नमस्कार कर ग.
सच्चिदानंद सच्चिदानंद.
नमस्कार करते. हा
आयुष्मान भव,
चल नमस्कार कर.
आयुष्मान भव.
बसा बसा.
बसा या, बसा या.
सच्चिदानंद सच्चिदानंद. <laughs> तुला सुखरूप बघून मला समाधान वाटत.
तुमचा आशीर्वाद.
स्वामीजी, ही आमची सुनबाई,
हम्म. सच्चिदानंद सच्चिदानंद. मला तुमच्या लग्नाला यायला जमलं नाही.
हो ना.
ही ही आता आई होणार आहे.
हा,
हो.
सच्चिदानंद सच्चिदानंद.
बाळ, आम्ही तुझा चेहरा वाचू शकतो. आमच्याविषयी तुझ्या मनात शंका येते. तुझा हात पाहू.
दाखव ना.
सच्चिदानंद सच्चिदानंद. बाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, जे अटळ आहे ते कुणालाही टाळता येत नाही. येणाऱ्या प्रसंगाला तोंड द्यायला शिक. दिवाळीच्या उत्सवाने प्रत्येकाचे आयुष्य उजळून जाते, पण बाळ, हा उत्सव तुझ्या आयुष्यातला प्रकाश हिरावून घेणार आहे. सच्चिदानंद सच्चिदानंद
स्वामीजी, लग्नानंतरची ही माझी पहिली दिवाळी आहे, त्यामुळे हा माझ्यासाठी फक्त उत्सव नाही, महोत्सव असणार आहे.
सच्चिदानंद सच्चिदानंद
I am sorry, माझा ना या गोष्टींवर फारसा विश्वास नाहीये.
सच्चिदानंद सच्चिदानंद
स्वामीजी, माझ्या नशिबात काय ते सांगाल?
सच्चिदानंद सच्चिदानंद
स्वामीजी, ही शेवंता माझ्या नात्यातली आहे, आमच्याचकडे असते.
सच्चिदानंद सच्चिदानंद. बाळ, तुझं लग्न झालंय?
नाही.
मग लग्न करू नकोस, कारण बाळंतपणातच तुला मरण येणार.
अगं अगं शेवंता, लक्ष कुठे तुझं? दूध होतं चाललं ना.
हं?
काय ग, कसला विचार करतेय?
हं?
स्वामींच्या बोलण्याची काळजी वाटते तुला? ए वेडाबाई, या असल्या माणसांवर विश्वास नसतो ठेवायचा. यांची भविष्यवाणी एका कानाने ऐकायची आणि दुसऱ्या कानानं सोडून सुद्धा द्यायची. हे बघ, मी विसरून सुद्धा गेले त्या स्वामींना. भाकडपणा असतो ग हा. ए हे बघ, माझी दिवाळी मी अगदी मजेत आणि जोरात साजरी करणार आहे.
निशी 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 लागला
डॉक्टर साहेब, तिचा गर्भपात झालाय. हा गर्भपात तिच्या जीवावरही बेतला असता. तिला खूप सांभाळायला हवं. तिच्या मनाविरुद्ध काहीही घडणार नाही याची दक्षता तुम्हा सगळ्यांना घ्यायला हवी. काय की तिच्या गर्भाशयाला इजा झालेली आहे आणि त्यामुळे कदाचित ती पुन्हा आई होऊ शकणार नाही.
डॉक्टर,
आपण असं करू, बाहेर जाऊन बोलूया, कारण आपल्या इथे असण्याचा पेशंटला झाला तर त्रासच होणार आहे. हं? चला.
निशीला मुलांची फार आवड आहे आणि ती आई होऊ शकणार नाही म्हणतात.
मेजर साहेब, मी कदाचित हा शब्दप्रयोग केला होता. लक्षात घ्या की आपण पेशंटवर अत्याधुनिक उपचार करणार आहोत. जेव्हा तिला मानसिक स्वास्थ्य लाभेल आणि ती आपल्या उपचारांना प्रतिसाद द्यायला लागेल, त्यावेळेला पुन्हा ती आई बनण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निशी, निशी,
उदय, अखेर स्वामीजींचं म्हणणं खरं ठरलं. स्वामीजींचंच म्हणणं खरं ठरलं उदय. स्वामीजींचं म्हणणं खरं ठरलं.
निशी.
आले वाटतं.
हे बघा, निशीचं मन दुखावेल असं कोणी वागू नका. हं? चला
ये सावकाशी. हा
ए निशिकाकी, निशिकाकी, तुम्हाला भाऊ म्हणणार होतीस ना?
केतन, इकडे बघू, चल.
बस. निशी, शांत राहायचं. हे बघ, जे होणार असतं ते अटळ असतं.
तरी स्वामीजींनी सांगितलं होतं ना बाबा, ही दिवाळी माझ्या आयुष्यातला आनंद हिरावून घेईल. तसंच झालं, तसंच झालं. किती स्वप्न बघितली होती उदयने म्हणून, सगळे संपली, सगळी संपली.
हे बघ निशी, अगं आपली सगळी स्वप्न काही खरी होत नाही, तरी सुद्धा आपण स्वप्न पाहतोच ना.
मला तर आता कधीच स्वप्न पडणार नाहीत. डॉक्टरांनी हेच सांगितलंय.
हे बघ, काही काळजी करू नकोस. डॉक्टरने सांगितलंय ना की उपचारानंतर सगळं काही ठीक होईल म्हणून.
मला बरं वाटावं म्हणून म्हणताय ना?
शेवंता, अगं काय केलंस तू हे? खाली मुंडी पाताळ धुंडी.
अगं काय झालं, का बोलतेस तिला?
तुम्हीच विचारा तिला स्पष्टपणे कुठे शेण खाऊन आली ते.
अगं शेवंता, काय केलंस ग हे? कुणाचं पाप आहे? हा बोल.
बोल ना ग. तुझी ही नाटकं या घराण्याच्या इभ्रतीला वेशीवर नेऊन टांगतील ना अशानं. बोलत का नाहीयेस तू?
शेवंता, अगं कुणी गावातला आहे का?
गावातला नाही तर काय घरातला आहे? बेशरम मुली, अगं ज्या घरातल्या लोकांनी तुला आसरा दिला त्यांच्यावरती चिखल फेकतेस तू. महा बनेल मुलगी आहे ही. या घरात राहिली तर इथे उकिरडे फुंकायला मोकळी होईल ती. हिला आत्ताच्या आत्ता घरात हाकलून दिली पाहिजे, नाही तर.